सर्वांना नमस्कार. अ, शेतकरी मित्रांनो, आज जो ट्रेडिंगवर व्हिडिओ आहे सध्या आजी आजोबा आणि ज्वेलर्स मालकाचा, त्या संदर्भात आज थोडक्यात बोलण्याचा प्रयत्न करूया. तर आज सोन्याचे भाव खूप गगनाला भिडला आहे. शेअर मार्केटमध्ये खूप अ, अ, सोन्याला अ, मोल आहे, पण या मोलाला फिकं पडण्याचं काम नक्कीच अ, जे काही gopika jewellers आहे त्या मालकाने केलं आहे. आणि त्या मालकाने एक आजी आजोबाला एक आजच्या काळातसुद्धा एक मोठं अ, अ, गिफ्ट दिलं त्यांच्याकडून. आणि नक्कीच आज अ, म- ह्या काळामध्ये अ, नक्कीच या दुकान मालकाचा आपण कौतुक करू या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. आणि या मालकाने नक्कीच अ, एक प्रेरणा देणे अ, दायी काम अ, केलं आहे. आणि अशा अ, म- मालकाला भविष्यासाठी आणि पुढील काळासाठी सुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा आहे. कारण की अशी अ, माणसं आजच्या काळात पुढे येणं आणि उद्यास येणं खूप गरजेचं झालं आहे. कारण की असे दि अ, गरजवंत अ, जी काही अनाथ आणि जी काही अ, मंडळी आहे किंवा वयस्कर मंडळी आहे त्यांच्यासाठी एक हात पाऊल अ, पुढं टाकण्याचं काम या वेदिका अ, gopika jewellersचे जे मालक आहेत त्यांनी केलं आहे. खरंच हा अ, जो काही व्हिडिओ आहे तो बघितल्याच्यानंतर प्रत्येकाचे डोळे पाणवतात. कारण की एक आजी आणि आजोबांनी अ, आ, चं जे काही मालकाने एक ओळखलं, त्यांच्याकडं फक्त अकराशे रुपये होते आणि काही चिल्लर होती. तर या मालकाने जे काही सगळं त्यांचं जे काही अनुभवलं आणि नंतर त्यांच्या स्वतःकडून मोठ मनाचा मोठेपणा दाखवून अ, त्यांना एक अ, अ, हे होतं अ, सोन्याचं जे आपण हे म्हणतो त्याला अ, एक पोत होती अ, मण्याची आणि नंतर एक अ, एक सोन्या सोन्याचं हे असतं ते अ, दिलं आहे. तर अ, हा जो काही प्रसंग आहे तो खरंच अ, खूप अ, म्हणजे भावनिक प्रसंग आहे. आणि जे काही अ, अ, त्या ज्वेलर्सचे मालक आहेत अ, त्यांनीसुद्धा एक वेगळं अ, अ, एक बघून त्यांच्याकडं एक वेगळं अ, पाऊल उचलल्याचं अ, जाणवत आहे. तर नक्कीच आजोबा आजी आणि सगळ्या या दुकान मालकासाठी पुढील काळासाठी शुभेच्छा आहे. त्यांची अशीच प्रगती होत राहो या मालकाची. अ, नक्कीच हा प्रेरणादायी व्हिडिओ सगळ्यांनी बघावा. धन्यवाद.